ज्या अंधश्रद्धा आहे त्या कशा दूर करायच्या, तर तिथं जाऊन त्यांच्या लोकांशी संवाद करून त्या दूर कराव्या लागतात. आणि मुद्दा असा आहे की जगातल्या सर्व आगी या पाण्याने विझवल्या जातात. हा, म्हणजे कुठेही आग लागली तर पहिला अग्निशमनाला फायरला फोन केला जातो आणि पाण्याचा बंब येतो. तुम्हाला मागा असा प्रश्न असा पडायला पाहिजे होता, अरे पाण्याने आग पेटवतो म्हणजे काय? एकतर साईबाबांनी पाण्याचा दिवा पेटवला होता, ठीक आहे, तोही प्रकार मी दाखवला असता तुम्हाला त्यांनी कसा पेटवला होता, पण तो मी त्या आता खोलात जाणार नाही. तर त्यांनी माचीचा जरी वापर केला होता, आपण माचीचा पण वापर करणार नाही आहोत. तर आता हे पाणी आहे, हे तुमच्यातलंच पाणी घेतं, कुठे कार्यकर्ते आपल्या अंदाजाचं पाणी. आता हे एक दोन तीन लोकांनी पिऊन घ्या पाणी, आपले इथल्या अध्यक्षांनी वाटलं पिवावं असं पाणी.
मी पिऊन दाखवतो, काय झालं तर मलाच होईल हा टेन्शन घेऊ.
प्या प्या पाणी द्या. आम्ही पिऊन दाखवतो आधी, आम्ही आधी पिऊन आम्ही दाखवतो, मग तुम्ही प्या, काय अडचण नाही.
हे पाणी तुमचं, आम्ही का पाणी आणलेलं नाही इथले.
आताच लग्न झालंय त्याचं. आम्ही पिऊन दाखवतो.
आम्ही हाव जिवंत, काय टेन्शन नाही.
नाही म्हणजे तुम्हाला खात्री पटली पाहिजे ना की हे पाणीच आहे की नेमकं काय.
पाणीच आहे, पाणीच आहे.
त्याला ताण लागली होती फक्त.
बस बस बस, थोडं.
कुठल्या महिलेला एक पाणी पिया.
नाही खरंच प्या, काय अडचण नाही.
नको नको, हाय विश्वास.
नाही, आम्हाला काय जास्त पाण्याची गरज नाहीये. तुम्हाला पेट्रोल दिवा पेट्रोलची काही जास्त पाणी, पण बिनधास्त प्या, कारण तुम्हाला ती भीती तुमच्या मनातून द्यायला पाहिजे, यासाठी आम्ही सांगतो. या या, बिनधास्त, काही होणार नाही.
पिऊन बघा, पिऊन बघा.
अहो पाणी वास
बस बस, पाणीच आहे, पाणीच आहे,
पाणीच आहे ना. हे आता ताई सांगतील ते बरोबर आहे. पाणीच आहे ना नक्की?
पाणी.
त्याला तुम्ही म्हटलं प्याल पाणीच आहे ना?
हो हो, मी पण प्यायलोय.
ओके.
आमच्या मग सांगण्याचं तात्पर्य असं की प्रत्येक चमत्कार मागचं एक तर विज्ञान असतं किंवा त्या माणसाची हातचलाखी असते. कुठलेही चमत्कार समाजात घडत नाही. आता पाण्याने होळी पेटवलं जोक नाही आहे ते, समजलं का? हा, तर आता आम्ही पाणी पेटवतोय, ठीक आहे. आता आपण काय करूया, थोडंसं पाणी वाटणार हो.
कोण अध्यक्ष वगैरे कोण असेल त्यांनी जर त्यांच्या मार्फत करायचं ते करू शकतो.
हा हा, हो सर, मानकरी असतात आपल्याकडे.
तुम्ही करून दाखवा.
आता
आता
<laughs>
आम्ही आमचा
असेल तर त्या पुढे आपण त्यांच्यावर करू, असं काही विषय नाही.
चळवळीचा मंत्र आहे, तो मंत्र असा आहे, भूत बाणामती करणे मूठ, विज्ञान म्हणतं सारं झूट.
सारं झूट,
भूत बाणामती करणे मूठ, विज्ञान म्हणतं हे सारं झूट.
सारं झूट.
आपण हे तीन, आपण काय करायचंय, मी पुढे बोलणार आहे आणि आपण मागून सगळ्यांनी बोलायचंय. आलं कसे? भूत बाणामती करणे मूठ,
भूत बाणामती करणी मूठ,
विज्ञान सांगते सारं झूट.
विज्ञान सांगतंय सारं झूट.
भूत बाणामती करणे मूठ,
भूत बाणामती करणी मूठ,
विज्ञान सांगते सारं झूट.
विज्ञान सांगतंय सारे झूट.
भूत बाणामती करणे मूठ,
भूत बाणामती करणी मूठ, विज्ञान सांगतंय सारे झूट.
विज्ञान सांगते सारं झूट. प्रत्येक बाबा बुवा मांत्रिक यांचा मंत्र असतो, तसा हा आमचा विज्ञानाचा मंत्र आहे. काय मंत्र आहे की भूत बाणामती करणी मूठ हे सगळं झूट आहे, विज्ञानापुढं हे सगळं पिका आहे, लक्षात घ्या.
Yes yes.
आणि विज्ञानानं हे सगळं सिद्ध करता येतं आणि त्याचंच आम्ही प्रात्यक्षिक तुम्हाला आता सगळं दाखवणार आहोत. आता ते सुरू आहे.
आणि त्यानंतर आम्हाला विचारा हे कसं घडलं. आम्ही तुमच्या अंधश्रद्धा दूर करायला पसरवायला आलो नाही तर आमचा कंटा घेऊन येऊ गळा बांधाल. म्हणजे बाबा आला होता, पाना पेटवला, असं नको व्हायला, ठीक आहे.
पाणीच आहे ना हो?
अजून शंका? येस येस, काहीच नाही शंका.
चला साईड आता.
नारळ बाजूला घे, नारळ बाजूला घे. तांब्या बाजूला घे, तांब्या.
तिकडची होळी पेटव.
थांबा थांबा, जरा कमी होऊ द्या, जरा कमी होऊ द्या. येस येस, राईट. ते ह्याच्यामध्ये प्रयोगशाळेत वापरतात ना तेच.
माहिती आहे का, सोडियम एक केमिकल असतो, सोडियम, ठीक आहे. सोडियम धातू असतो, मेटल. हा, तर तुम्हाला त्याचा विस्तृत माहिती पाहिजे तुम्ही युट्यूबला टाकलं तर तुम्हाला लगेच हे भेटेल ते. हे सोडियम तुम्हाला जी सायन्स सायंटिफिक विद्यार्थी असतील कोण सायन्स BSc झालेले वगैरे, ठीक आहे, तर लॅबमध्ये भेटते तुम्हाला ते. त्या सोडियमचा जर पाण्याशी संपर्क आला ना तर आग पेटते ती, ठीक आहे. तर हा एक साधा प्रयोग आहे. ते असेच सगळे प्रयोग हे आपले बाबा बुवा वगैरे करत असतात, ठीक आहे. आम्ही पाण्यासोबत दिवा पेटवतो, तो कधी लेस टाइम पुढच्या 3 वर्षात कधी पूजा असेल तेव्हा बोलवा, आम्ही पाण्यात दिवा पेटवून दाखवू, ठीक आहे.
नाही, म्हणजे पाणी असतं आता नाही, आता आम्ही नंतर सांगू.
जेवायचं नाही का? आता ते साहित्य नाही आणलेलं ना.
पाणी जे असतं ते पाण्यावरती आम्ही दिवा बिना वातीचा बिना तेलाचा दिवा पेटवून दाखवतो आम्ही तुम्हाला.
हा, पण तिथं आम्ही माचीस वापरू, म्हणजे जसं साईबाबांना पेटवला जातो.
आलं का?
आम्ही सांगायचं तात्पर्य असं असं आहे की सगळ्या चमत्काराकडे विज्ञान आहे, काही तर हात चलाकी आहे. त्यामुळे तुम्ही कुणावेळी ह्या विश्वास ठेवू नका. असं पण बाबा काय चमत्कार करत असतील तर आम्हाला ते सांगा, त्यांचा आपण भांडाफोड करायला तयार आहोत, ठीक आहे. धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. आम्ही गावकऱ्यांचे आभारी आहोत.
सोडियम टाकला होता.
हा?